ब्रह्मनाथ मंदिर पारुंडे इथं आलोय मी आज, बघू शकता तुम्ही. हे ब्रह्मनाथाचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता पारुंडे इथे. आणि इथं कुंभमेळा हा इथं बारा वर्षानंतर येत असतो. अर्धी काशी असं म्हणलं जातं पारुंडे ब्रह्मनाथ मंदिर इथं तुम्ही बघू शकता. बारा वर्षानंतर कुंभमेळा हा या ब्रह्मनाथाच्या मंदिरात येत असतो. पूर्ण दगडात मंदिर आहे हे, तुम्ही बघू शकता. ब्रह्मनाथ बघा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. अतिशय सुंदर असं मंदिर आहे हे ब्रह्मनाथाचं. मूर्ती जी आहे पूर्ण दगडामध्ये मूर्ती आहे देवांच्या, बघू शकता तुम्ही. आणि मंदिर सुद्धा पूर्ण दगडामध्येच आहे. कोरीव काम तुम्ही बघू शकता मंदिराचं, अतिशय सुंदर असं कोरीव काम आहे मंदिराचं. हे जे मंदिर आहे महाकाली, इथं तुम्ही कुंभमेळा बघण्यासाठी नक्की या. दोन हजार पंचवीसमध्ये मला वाटतं येत आहे. अर्धी काशी असं म्हणलं जातं, बघू शकता तुम्ही. हे जे मंदिर आहे हे कालिका माता, हे मंदिर बारा वर्षानंतर उघडलं जातं. ज्यावेळेस कुंभमेळा येतो त्यावेळेसच हे मंदिर उघडलं जातं. तुम्ही बघू शकता हे मंदिर.
हे मंदिर आहे ते आणि मंदिर जमिनीत आहे खाली, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. मागची बाजू आहे मंदिराची. असं हे महाकालीचं मंदिर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. हा दरवाजा आहे महाकाली मातेचा, तो बारा वर्षानंतरच उघडतो. असं हे ब्रह्मनाथाचं आणि महाकालीचं हे मंदिर तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. हे महाकालीचं मंदिर आहे. अतिशय मोठं असं मंदिर हे ब्रह्मनाथाचं. हनुमानाचं सुद्धा मंदिर या ब्रह्मनाथाच्या मंदिरात तुम्ही बघू शकता. मंदिराची मागची साईड आहे ही, बघू शकता तुम्ही मागच्या साईडला. आणि मंदिर हे पूर्ण दगडामध्ये बांधलेलं आहे. अतिशय जुनं असं मंदिर आहे.